संघर्ष योद्धा फाउंडेशन संचलित महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या संस्थापिका राष्ट्रीय अध्यक्ष विदिशाताई राजवर्धन वाघ यांच्या आदेशानुसार आकाश दिनकर भिसे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना महाराष्ट्र राज्य संघटक यांच्या वतीने मायावती समाधान रणदिवे पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष सांगोला ऑफिसमध्ये सर्व महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचे अधिकारी व सभासद यांना सांगोला ऑफिसमध्ये बोलावून I D track सूट प्रमाणपत्र पोलीस फॅमिली संघटनेमध्ये सदस्य अधिकारी यांना देण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित सांगोला पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे व महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचे पदाधिकारी व सदस्य पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष माया रणदिवे, महाराष्ट्र राज्य सचिव समाधान रणदिवे, सांगली जिल्हा अध्यक्ष सावित्री चौगुले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष सुमन गावडे तसेच आदी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. व सांगोला पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे यांनी महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केले व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. संघटनेचे उद्दिष्ट समाजातील वाईट गोष्टींना आळा घालण्यासाठी, अंधश्रद्धा व भ्रष्टाचारपासून सर्वसामान्य जनतेचे रक्षण करण्यासाठी, महिला मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी, कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांची मदत करण्यासाठी, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, न्यायाच्या बाजूने आवाज उठवण्यासाठी हे आहे संघटनेचे उद्दिष्ट. News police reporter Akash Bhise, Sangola.
जवळपास सहा सात महिने ते काम केलेलं आहे. आणि काम करत असताना त्यावेळेस माझ्याकडे बघा चारशे त्र्याहत्तर सॉरी तीनशे त्र्याहत्तर केसेस आले होते माझ्याकडे नवरा बायकोच्या वादाचे. त्यापैकी तीनशे अठ्ठावन्न केसेस मी मिटवलेले होते. तर मी वेळ द्यायचो नवरा बायकोच्या वादाला, कारण वाद काय किरकोळ वाद की एकमेकांमध्ये गैरसमजातून, नवरा बायकोच्या गैरसमजातून ते वाद विकोपाला गेले आणि कोणी सहा सहा महिने वर्ष वर्ष नांदायला जात नव्हती, कोण दोन दोन वर्ष गेले नाहीत. त्यांना एकत्र बोलून त्यांचं काउन्सिलिंग करून त्याला समजून सांगू, बा इथं तू चुकलेलं आहे, इथं तू चुकलेलं आहे. आणि नवरा बायको म्हणून एकत्र राहत असताना आपण कसं राहिलं पाहिजे? तर दोन भांडी एकत्र वाजतच नाही. मग जरी काय चुकलं, नवऱ्याने चुकला तर बायकोनं समजून घेणं महत्त्वाचं आहे, बायकोनं चुकलं तर नवऱ्याने समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आपलं एक घर चालतं. नवरा बायको म्हणजे रथाचे दोन चाकं असतात, त्यामुळे एक बी चाक निखळलं तर रथ चालू शकत नाही. म्हणून आपलं जीवन पण तसंच आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे राहणं महत्त्वाचं आहे. नवरा बायकोला सांभाळून दोघांनी अंडरस्टँडिंग समजून घेऊन आपले सासू सासरे, आपले आई वडील त्यांना सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आज बऱ्याच महिला म्हणतात लग्न झालं की मला सासू सासरे नको, आहे की नाही? प्रश्न समाजातली सगळी.
म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही आता आपल्या प- बऱ्याच भागातनं आपण आलेलो आहे, तिथे ते काम करत असताना जे अ, पत्नी म्हणून येते त्या त्या घरामध्ये नवीन आलेले असते, त्या घरामध्ये वागत असताना सर्वांचे मन सांभाळून, नवरा बायकोला सांभाळून, दोघं नवरा बायको पहिले सांभाळणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुन्हा सासरे आहेत, त्याचे भाऊ बहीण आहेत, त्यानंतर पुन्हा आपल्या माहेरकडचे लोक आहेत, त्यांच्यामध्ये मेळ घालणं ही खूप तारेवरची कसरत असते. त्यामुळे ज्याची त्याची इज्जत दिली, एका शब्दात सांगतो मला, ज्याची त्याची इज्जत त्याला दिली की आपलं कुटुंब चांगलं चालतं. म्हणून आपण सर्वांनी त्याप्रमाणे वागणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये संघटनेतून, संघटनेच्या मार्फतीनं चांगल्या प्रकारे काम कराल अशी आपल्या अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडनं आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये भावी कार्यकर्ता माझ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.